नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे वेफर करणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन किलो बटाटे घेतलेले आहेत. ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाण्यात ठेवलेले आहेत. बटाट्याच्या आपण वरच्या साली काढून घेऊया. बटाट्याच्या आपण वरच्या साली काढून घेऊया. बटाट्याची साल काढून झाली की बटाटा लगेच पाण्यात सोडायचा, नाहीतर तो काळा पडेल. मी सर्व बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहे. आता आपण बटाट्याचे असे काप करून घेऊया. आपण हे बटाट्याच्या चकत्या पाडलेल्या त्या चांगल्या स्वच्छ पाण्यामध्ये टाकून घेऊया. बटाट्याच्या पण आपल्या चकत्या सगळ्या पाडून झालेल्या आहेत. आता ह्याला पण आपण चार पाच पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. परत एकदा आपण बटाटे स्वच्छ धुवून घेणार आहोत. परत एकदा बटाटे आपण स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहोत. बटाटे आपले चांगले स्वच्छ पाण्यात धुवून झालेले आहेत. आपण आता याच्यावर झाकण झाकून ठेवूया. सुप्रभात. हे बटाट्याचे वेफर मी रात्री किसून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून पाण्यात ठेवले होते रात्रभर. आता सकाळी आपण हे अर्धवट थोडेसे वाफवून घेऊया. त्यासाठी मी टोपात बटाट्याचे चिप्स मावतील इतकं पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी उकळलं आहे, त्याच्यामध्ये तुरटी सुपारी एवढ्या आकाराची टाकायची आहे. थोडी ठेचून घ्यायची आणि चवीनुसार मीठ. हे आपण थोडंसं उकळू देऊया. पाण्याला बुडबुडे आले की आपण त्याच्यामध्ये बटाट्याचे वेफर्स टाकून घेऊया. बटाटे आपण ज्या टोपात ठेवलेले होते त्या बटाट्याच्या वरचं पाणी एकदम पांढरं शुभ्र आहे, म्हणून आपल्याला धुवून घ्यायची काही गरज नाहीये. पाण्याला आपली उकळी आलेले आहे. बटाट्याचे चिप्स याच्यात टाकून घेऊया.
आपले बटाट्याचे वेफर सगळे पाण्यात टाकून झालेले आहे. आपण आता एकदा खाली वरती करून घेऊया, म्हणजे बटाटा एकसारखा शिजतो. आपले बटाट्याचे वेफर खाली वरती करून झालेले आहेत. ते एकसारखे शिजावे म्हणून आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. आपण झाकण काढून बघूया. परत एकदा हलवून घेऊया चांगलं. बटाटा आपला चांगला शिजून झालेला आहे. तो जास्त शिजवून घेतलेला नाही, अर्धवट शिजवून घ्यायचा. आता आपण एका चाळणीत काढून घेऊया गॅस बंद करून. म्हणजे त्याचं जास्तीचं पाणी आहे ते खाली नितळून जाईल. ते वेफर आपण एका चाळणीत काढून घेतलेले आहे. हे बघा, बटाटा आपला परफेक्ट शिजलेला आहे, कच्चा पण नाहीये आणि जास्त शिजलेला पण नाहीये. असा तुटला म्हणजे बरोबर थोडा अर्धवट कच्चा ठेवलेला बटाटा आहे. वेफर वेफर आपण आता असे एक एक करून टाकून घेऊया सुटसुटीत. आपले सर्व वेफर टाकून झालेले आहेत. बटाट्याचे वेफर आपले वाळवून झालेले आहेत. आपण आता तळून घेऊया. बघा किती छान फुलत आहेत. आपले वेफर तळून झालेले आहे, छान फुलतात. तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.